भारतीय लोकशाहीमधील सर्वात मोठी समजली जाणारी निवडणूक म्हणजे लोकसभा निवडणूक. ती नुकतीच आपल्या देशामध्ये पार पडत आहे आणि त्यामधील जवळजवळ दुसरा टप्पा काल पूर्ण झालेला आहे. यामध्ये प्रत्येक मतदार आपापल्या मतदारसंघात जाऊन त्या त्या दिवशी आपलं मत हे नोंदवत आहेत. परंतु अजूनही सर्वांपर्यंत ही माहिती पोचली नाही की आपलं मतदान कोणत्या दिवशी आहे आणि कोणत्या मतदारसंघात आहे. तर आता हे ऑफलाईन पद्धतीनं कुठेही लिस्टमध्ये बघण्याची गरज नसून आता प्रत्येकाने आपापल्या मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीनं की आपण 2 मिनिटांमध्ये ही माहिती घेऊ शकतो की आपलं मतदान हे कोणत्या मतदारसंघात असून आपलं मतदान हे कोणत्या दिवशी आहे, ही संपूर्ण माहिती आपण ऑनलाईन पद्धतीनं घेऊ शकतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ही माहिती नेमकी कशी घ्यायची. तर त्यासाठी आपण आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीन रेकॉर्डवर जाऊन ऑनलाईन पद्धतीनं आपलं नाव कसं शोधायचं ते बघणार आहोत. चला तर मग बघूया.
तर आपण आलेलो आहे आता मोबाईल स्क्रीन रेकॉर्डवर. गुगलवर जाऊन electoralsearch.eci.government.in ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. वेबसाईट क्लिक करायची. त्या वेबसाईटवरील फर्स्ट लिंकवर गेल्यानंतर आपल्या समोर असं पेज ओपन होईल. त्या पेजवर आपल्याला समजत असेल की आपण तीन ऑप्शनद्वारे आपलं नाव आपण मतदार यादीत शोधू शकतो. पहिला इपिक नंबरद्वारे, जो आपल्या मतदान कार्डवर इपिक नंबर असेल त्याच्याद्वारे. तसेच दुसरा ऑप्शन आहे आपले सर्च बाय डिटेल्स. आपले संपूर्ण डिटेल्स या पेजवर टाकायला लागेल. स्टेट, लँग्वेज, आपलं नाव, बर्थ डेट, वडिलांचं नाव, तसेच स्टेट आपलं कोणतं, जिल्हा कोणता आणि आपलं विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी टाकायला लागेल. आणि तिसरा ऑप्शन आहे सर्वात सोपा की आपण मतदान नोंदणीवेळी जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरद्वारे आपण इथं बघू शकतो. तर आपण बघूया. पहिल्यांदा स्टेट टाकायचं. स्टेट टाकल्यानंतर लँग्वेज सिलेक्ट करायची. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर जो आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे तो टाकून घेऊया आणि त्याच्या खाली जो कॅप्चा कोड आहे तो व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा. कॅप्चा कोड जर आपल्याला समजत नसेल तर आपण रिफ्रेश हा ऑप्शन आहे. रिफ्रेश दाबल्यानंतर दुसरा जो कॅप्चा कोड येईल तो कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आणि सेंड OTP वर सिम्पली क्लिक करायचं. आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर आता OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा. सिम्पली OTP आल्यानंतर इथं OTP व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आणि सर्च या ऑप्शनवर क्लिक करायचं. सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर संपूर्ण डिटेल्स ओपन होतील की या मोबाईल नंबर अंडर आपल्या कुटुंबातील कोणत्या कोणत्या व्यक्तीची नावं आहेत. त्यामधील माझ्या नावावर आता क्लिक करून बघूया की त्यामध्ये संपूर्ण डिटेल्स येत आहेत की नाहीत. व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर इथं संपूर्ण डिटेल्स ओपन होतील. आपलं नाव, तो इपिक नंबर, तसेच आपला कोणता मतदारसंघ आहे, विधानसभा, लोकसभा आणि विशेष म्हणजे आपलं लोकसभेचं मतदान कोणत्या दिवशी आहे ते इथं दिसेल. तर अशा पद्धतीनं आपण एकदम सोप्या पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीनं आपलं नाव शोधू शकतो या वेबसाईटवरून. तर प्रत्येकाने जरूर याचा उपयोग करावा.